मग आता महाविकास आघाडीकडून की भाजपकडून, म्हणजे महायुतीकडून?
अजून नाही ना, अजून त्या दोघांचं कोणाचंच नाही ना. महाविकास आघाडीनं आम्हाला निमंत्रण दिलेलं आहे पवार साहेबांनी. बाकी कुणीही महाविकास महायुतीनं काय आम्हाला निमंत्रण दिलेलं नाही. त्या महायुतीशी बोलण्याचा प्रश्नच नाही, त्यांनी आम्हाला काय दिलेलं नाही.
पवार साहेबांनी म्हाडाची जागा देऊ केलेली आहे महा- महाविकास आघाडी.
पवार साहेबांचं अभिनंदन केलं नाही. पवार साहेबांनी मला रेकग्नाइज केलं राष्ट्रीय समाज पक्षाने, त्याबद्दल मी त्यांचं हृदयातून अभिनंदन करतो शरद पवार साहेबांचं. पवार साहेबांच्याबद्दल मला आस्थाच आहे. पण काँग्रेसवाल्यांनी आणि उद्धव साहेबांनी त्याच्याबद्दल क्लिअर करावं एवढीच माझी भूमिका चालली ना. उद्धव साहेब काही बोलत नाहीत आणि काँग्रेसवाले बी काही बोलत नाहीत. पवार साहेबांनी दिलं ना, पवार साहेबांची माढ्याची जागा होती आणि मला दिली, त्यांच्याबद्दल नाही. परंतु उद्धव साहेबांनी एक जागा सोडली पाहिजे आणि काँग्रेसने एक जागा सोडली पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
कुठली जागा सोडावं अशी अपेक्षा आहे?
परभणी, परभणी आणि सांगली आणि माढा, तीन जागा, तीन जागा महायुतीचे दोन, परभणी आणि माढा सोडावे महायुतीला.
आणि दुसरी? तर तीन जागा महा आणि महा महायुतीसोबत जागा सोडा. अच्छा.
हां, ह्या दोन.
बरं, इथले जे स्थानिक आमदार आहेत हे तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात वारंवार.
कोण कोण माझ्या प्रत्येक प्रोग्रामला असतात, प्रत्येक प्रोग्रामला.
रत्नाकर गुट्टे पाठीमागलच्या दौऱ्यामध्ये सुद्धा नव्हते ते.
नाही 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 कुठल्याच नाही, प्रत्येक प्रोग्रामला माझ्या असतात. रत्नाकर गुट्टे हा माझ्याच पक्षाचा आमदार आहे, माझाच राहणार आहे, तो कधीच भाजपाचा आमदार होणार नाही. हे तुम्हाला वाटत असत, मला मुंबईला भेटतात ते. हां, म्हणजे हे काय आहे ह्यातनं मला माहिती आहे ना माझं त्याचं. माझी रॅली झाली, त्या रॅलीला स्वागताला ते होते, जनस्वराज्य यात्रा काढली होती त्याला होते ते. तसं काय नाही,
पंकजा मुंडे वारंवार नाराजी व्यक्त करत आहेत पक्षावर, कसे पाहतात?
काय नाही. ती माझी बहीण आहे आणि बहीण असल्यानंतर तिची नाराजी माझी मी दूर करीन, काय करायचं नंतर माझी सत्ता आल्यानंतर मी ती दूर करीन.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.